कोकणपट्टीला मात्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ते पट्टामध्ये त्या नाशिक पर्यंत त्या सरी राहणार आहेत म्हणून हे लक्षात येतं तिकड तिकडला पाऊस मात्र चालूच राहील पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे काही जिल्ह्यामध्ये कसा राहील तर राज्यात पहिली गोष्ट सर्वोदूर पाऊस नाही भाग बदलत पडणार आहे त्याच्यामध्ये सर येणार आहे सर्व दूर काही मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आहे एकवीस जून बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज उद्यानप सरी सरी येणार आहे म्हणजे रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला उद्या त्याला देखील थोडा येणार आहे पण सर्व दोघ पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पर्यंत काही भागाला सोडून देणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हजेरी असणार आहे म्हणून ही लक्ष द्यायचं त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस सन पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडं त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडं त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडं या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सरोदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून अंदाज घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस जूनपासून ते सव्वीस जूनपर्यंत असाच पाऊस राहणार आहे विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात येतं राज्यामध्ये आता ही जी वारं चालू आहेत ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मध्ये आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त मग सांगायचं कोकणात कोकणातमध्ये वा सातारा जिल्हा सांगा सांगलीकडला काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर अस त्याच्यानंतर तसंच पुढं नाशिक पर्यंत शिंदे नाशिक पर्यंत ते पट्टा म्हणतात कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा म्हणतात ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हांद्यात